नमस्कार मित्रांनो, मी रोहित कडून तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, खूप दिवस व्हिडिओ झालो इलो नव्हतो आणि उद्या गणेश चतुर्थी आहे आणि आज आपण चाललो हो गणपती आणूक. सो मी आणि माझी बहीण चाललो टू व्हीलरने, बाकीचे चालले ट्रकातनं. सो बाकीचे येतले ट्रकातनं, तर आपण चाललो बाजार आणूक थोडं, त्याच्यानंतर आपण गणपती शाळेत जातलो. सो चला पुढचा मी सांगेनच तुमका सगळी गोष्टी. मित्रांनो, आधी आपण इलो असो आपल्या शाळेत, गणपती शाळेत, म्हणजे आपली गणपती, आपलो गणपती असा आतेच्या घराकडे आणि यांचीच ती शाळा. आणि इकडे मोठे सगळे मूर्ती ठेवलेले आहेत. सो आधी जाऊन मोठे मूर्ती बघूया. बहुतांशी मूर्ती गेलेली आहेत. हे बघा, ही बघू शकतास कसली दिसता. वेगवेगळ्या प्रकारचे मूर्ती आहेत. सध्या त्यांना पिशव्या टाकल्या नाहीत त्यामुळे ते पूर्ण दिसत नाहीत. बघू शकता, हे बघ, लालबागचा राजा असा, हे बघ, पाठी मूर्ती, बालमूर्ती, वेगवेगळ्या प्रकारचे. समोरचा राजा असा तो बघू शकतास. हे सगळे मोठे मूर्ती ठेवले नाहीत. हे बघा, ही एक असा बैठी मूर्ती आहे बघा. ह्यो एक राजा ठेवल्यानी आहे, मस्त सजवलेलं काम बघा. मित्रांनो, आपण आत्ता इलो असो राजापूरच्या बाजारात, ST stand हा. आणि आपल्याला आता सगळी खरेदी करून जाऊची आहे. सो गर्दी थोडी कमी झाली आहे, आपण उशिरा गेलो त्यामुळे. तर बघू सगळं, चला. सो मित्रांनो, आपण आत्ता गेलो बाजारात. बाजारात आता सगळी खरेदी करूची आहे. आधी खरेदी करतलो, नंतर गणपती शाळेत जातलो. सो आता काय काय खरेदी करता बहिणाबाई आमची, तर बघूया आता. या इकडे सगळी फळं असतात. आज जायचं असं आता, तर बघू आता काय काय मिळतं. तर मित्रांनो, आत्ता आपण पोचलो असो गणपती शाळेत आणि खूप सारे गणपती गेले. आमका उशीर झालो गणपतीक, पण अजून आमची माणसं येवची होत. सो आपलो गणपती असा आहे, मग सांगेन खयचो गणपती, ती सजावट आणि जी होतरी ना ती दाखवते.
सो मित्रांनो, फायनली आपण आता गणपती शाळेत दिलो. जो बाजार होतो तो मी घेतलाय सगळा, फळा बिया काय होती ती घेतलंय आणि आपलो गणपती बघून झालेलो मी तुमका नंतर दाखवतलोय. ह्यो ब्लॉग उद्याचो दिवस पण कंटिन्यू होतलो. जी सजावट असा सगळे गोष्टी असत ते मी तुमका दाखवतले. आणि उद्या जो फायनल जो लुक असतलो गणपतीचो, जो म्हणजे सजवून झाल्यानंतर ता मी शेवट तुमका दाखवतलो. तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. माणसं अजून आमची येवची होत, त्याच्यानंतर गणपती आम्ही नेतलो. सो पुढे तुमका दाखवते सगळ्या गोष्टी. आणि गणपती शाळेत आपण इलोच असो तर तुका बाकीचे पण गणपती मी दाखवते आपल्या तांबड्या शाळेचे. दरवर्षी आपण याचा व्हिडिओ करतो, पण ह्या वर्षी आपण केलो नाही कामानिमित्त. सो पुढच्या वर्षी नेक्स्ट टाइम नक्कीच करू. पहिले मोठ्या शाळेत गेलो आपण, म्हणजे इकडे मोठे मोठे मूर्ती असतात ना, थंय गेलेलो. आणि आता हे छोटे छोटे मूर्ती आहेत मातीचे सगळे, ते मी तुमका दाखवते बघा.
ए 3चे 5 झाले, 5चे 7 झाले, चल्ला काय तुझा? हा
त्याची इच्छा होई.
हा येत रे आते लढवतली.
आपले आता गणपती इलेले असत. हे बघा, आपल्या गावातले 3 गणपती आहेत. ह्यातलो आमचो खंयचो तुमका कळत.
तो बघा आमचो पहिलो, आमचो दुसरो वडक्यांचो आणि ह्योच आमचो कडूनचोच.
माती दिले ना.
मी पुढे जाऊन आता. हा बस पुढे बस. हा गणपती बाजू नको.
सावकाश नाही रे खाली. बाबा पिशवी तिकडे घ्या आधी. ते बिया. बाबा पिशवी तिकडे.
ganpati bappa.
ह्याच्यावर पाय ठेवू नका.
पाय घट्ट लावा.
हा घटला. ओके चला. ते काय जास्त वेळ नाही लागणार. तोपर्यंत पुढे ठेवूया.
लावलं तू या?
हो, नाव टाकलं आता बरोबर.
बस. सो मित्रांनो, शुभ सकाळ. आपण काल गेलो म्हणजे गणपती शाळेत गेलो आपण, तिकडनं गणपती आणलो आणि सजावट केलेली आहे. आणि आज पहिलो दिवस आहे गणपतीचो. गणेश चतुर्थीच्या तुमका खूप सारे शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या यूट्यूब चॅनलकडून. सो तुमका मी डेकोरेशन तर दाखवतलेच आहे, जी सजावट आम्ही केलेली आहे ती दाखवतलेच आहे. आणि एक खासियत म्हणजे जी एक फुलं असतात ती ह्याच सीझनला येतात, ती तुमका मी पहिली दाखवतोय.
ही बघा, एका हरणा म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय बोलतो नक्की सांगशाल आमका. आणि ही ह्याच सीझनला येतात आणि नंतर तुमका दिसूची पण नाही ही फुलं. सो ह्या सीझनला असतात ही फुला. ही बघा.
सो मित्रांनो, मी तुमका जे फुलं दाखवले ना ती ह्याच सीझनला असतात आपल्याकडे. आणि आपण आता बाहेर इल्लो, सो आपण आता घराकडे चाललो. मी तुमका घर दाखवतले माझा. आणि गणपती जो सजावट केलो तो पहिलो मी दाखवतले. पहिली पूजा बघू आपण, गणपती सजावट बघू, नंतर बाकीची जी गोष्टी असतील ते मी तुमका दाखवीनच. आणि गावातले आपले हे व्हिडिओ येतच राहतले. ह्यो पहिलो व्हिडिओ आपलो, कालचो आणि आजचो व्हिडिओ ह्यो पूर्णपणे आपण व्हिडिओ करतलो. असो तुमका आवडतलो व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडलो तर लाईक करूक विसरू नका. चला तुमका घर दाखवतो.
श्री मंगलमूर्ती दर्शन कामनापूर्ती जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही चारे समन न बोलवे काही साई विवाद करिता पडलो प्रवाही ते तू भक्ता जय देवी जय देवी.
मित्रांनो, व्हिडिओ तुमका कसो वाटलो आपलो, म्हणजेच आपलो पहिलो दिवस म्हणजे आदलो दिवस आणि पहिलो दिवस तो मी तुमका दाखवलेलो. गावातलो गणपती कसो असता, सजावट आम्ही तुमका दाखवलेलं आहे. सो गावातले व्हिडिओ पण येतले जातात. विसर्जनचो गौरीचो व्हिडिओ असतलो तो दाखवतलो आणि खंय खंय आपण फिरतलो तो पण व्हिडिओ येतले जातात नक्की. सो मित्रांनो, व्हिडिओ आवडलो तर लाईक करू विसरू नका, शेअर करू विसरू नका आणि नवीन असलास तर सबस्क्राईब करू विसरू नका. चला मित्रांनो, नवीन व्हिडिओत भेटूच.